डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. नगर मनमाड महामार्गावरील एका हॉटेलजवळून डिझेल चोरी करणाऱ्या तीन आरोपींना राहुरी पोलिसांनी अटक केली आहे. आरोपींकडून डिझेलचा ड्रम आणि गुन्ह्यासाठी वापरलेली हत्यारं जप्त करण्यात आली आहेत. तर न्यायालयानं आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अठ्ठावीस ऑगस्टच्या रात्री अडीचच्या सुमारास पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव आणि हवालदार साखरे हे रात्र गस्तीवर होते. त्यावेळी प्रवीण धनवटे यांनी त्यांची गाडी नगर मनमाड महामार्गावरील एका हॉटेलवरती लावली असताना तीन अनोळखी व्यक्तींनी घातक शस्त्रांसह येऊन त्यांच्या गाडीतील डिझेल चोरून नेलं. या माहितीवरून तात्काळ कारवाई करत पोलिसांनी आरोपींचा शोध घेतला. तर ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावं करण राजेंद्र साळुंखे, सागर राजेंद्र सातपुते आणि दीपक राजेंद्र सातपुते अशी आहेत. हे तिघेही नांदुर्खी, तालुका राहुरी येथील रहिवाशी आहेत. आरोपींकडून डिझेलचा ड्रम आणि गुन्ह्यामध्ये वापरलेली हत्यारं जप्त करण्यात आली आहेत. प्रवीण धनवटे यांच्या तक्रारीवरून या आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपींना न्यायालयासमोर हजर केला असता न्यायालयानं त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास उपनिरीक्षक गणेश वाघमारे आणि पोलीस लेखनिक इफ्तेखार सय्यद हे करतायत. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखालील पथकानं केली आहे, ज्यामध्ये उपनिरीक्षक राजू जाधव, गणेश वाघमारे, पोलीस नाईक जालिंदर साखरे, शिपाई प्रमोद ढाकणे आणि अंबादास गीते यांचा समावेश होता. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.